नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतच्या श्री यल्लमादेवी यात्रेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुरू केले मोफत अन्नछत्र. यात्रा कालखंड व परंपरेच्या 250-300 वर्षाच्या इतिहासात प्रथमच भाविकांनी निस्वार्थ सेवा. यात्रेस येणारे सर्व भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा. परशुराम मोरे. कर्नाटक महाराष्ट्रातील लाखो भाविकांच्या नवसाला पावणाऱ्या जागृत अशा श्री यल्लमादेवी यात्रेनिमित्त जतचे नवनिर्वाचित आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी लाखो भाविकांसाठी 3 दिवस मोफत अन्नदानाचे आयोजन केलेले आहे. या अन्नदान सोहळ्याचे उद्घाटन भाविकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार पडळकरांचे खंदे समर्थक माजी नगरसेवक परशुराम मोरे, चेअरमन भाऊसाहेब दुधाळ, अतुल मोरे, रवी मानवर, माजी नगरसेवक प्रमोद हिरवे, राजू यादव, गौतम भाऊ ऐवळे, अप्पा शिंदे, अण्णा भिसे, देवराज चव्हाण, अनिल पाटील, बाळासाहेब पांढरे, तानाजी कटरे, अजय भिसे, विजय धुंडी, संतोष मदणे, दिनकर पतंगेसाहेब आदी उपस्थित होते. या यात्रेसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून लाखोंच्या संख्येने देवीचे भक्त येत असतात. तसेच जनावरांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरतो. 3 दिवस भरगच्च चालणारी ही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या यात्रेत भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये तसेच जेवणाची गैरसोय होऊ नये यासाठी पडळकर बंधूंनी 3 दिवस मोफत अन्नदानाचे आयोजन केलेले आहे. या अन्नदानाचा लाभ भाविकांनी घ्यावा अशी विनंती माजी नगरसेवक परशुराम मोरे यांनी केलेली आहे. स्थळ साईकृपा वस्त्रनिकेतन व हॉटेल धनगरवाडा समोर, अथणी रोड, जत, जिल्हा सांगली. TV news मराठीचे संपादक नजीरबाई चटर्जी यांचा हा खास रिपोर्ट. चला तर पाहूया अण्णा भिसे व दिनकर पतंगे यांनी यावेळी काय म्हणाले ते.
आज या ठिकाणी जत येथे यल्लमा देवीची यात्रा 26 ते 28 तारखेपर्यंत यात्रा भरणार आहे आणि या यात्रेच्या निमित्त जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या माध्यमातून जतमध्ये येणाऱ्या सर्व यात्रेकरूंना, भाविक भक्तांना तिथे अन्नदानाचं व महाप्रसादाचं वाटप आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तरी याचा सर्व भाविक भक्तांनी व यात्रेकरूंनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा व त्यांची काही गैरसोय होत असेल अन्न पाण्याची, जेवणा पाण्याची, कुणाचीही खेडेगावातून येणाऱ्या लोकांची असू दे, शहरातून येणाऱ्या किंवा इतर पाळणेवाले असतील, जनावरं, शेतकरी असतील, यांची काही जेवणा पाण्याची कुणाची पोटाची अपदा होत असेल तर त्यांनी इथं बिनधास्त यावं आणि या अन्नदानाचा लाभ त्यांनी घ्यावा, एवढी मी आमदार पडळकर साहेबांच्या वतीने विनंती करतो.
नमस्कार, मी दिनकर पतंगे, एक सामाजिक कार्यकर्ता. आज यल्लमादेवी यात्रा या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि ही यल्लमादेवी यात्रा यल्लमादेवी प्रतिष्ठान, कृषी उत्पन्न बाजार समिती, इथले भाविक मंडळ यांच्या वतीनं दिनांक 26 डिसेंबरपासून ते 30 डिसेंबर ही यात्रा आहे. आणि विशेष म्हणजे या यात्रेमध्ये आदरणीय आजचे जे नूतन आमदार साहेब आहेत, आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी एक चांगला उपक्रम ह्या समाजावर असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. खास भाविकांसाठी या ठिकाणी त्यांनी एक अन्नछत्र सुरू केलेलं आहे. मोफत महाप्रसादाची व्यवस्था आलेल्या आमच्या भाविक लोकांसाठी केलेला आहे. विशेषतः पाहता गेले 200-250 वर्षाचा इतिहास जर पाहिला तर पहिल्यांदाच या ठिकाणी आपल्याला आदरणीय पडळकर साहेबांनी एक चांगला उपक्रम हाती घेऊन आलेल्या भाविकांना एक अन्नछत्र म्हणून या ठिकाणी सुरू केलेलं आहे. खरोखर ही बाब अतिशय कौतुकास्पद आहे. तेव्हा मी एक सामाजिक कार्यकर्ता, एक ज्येष्ठ नागरिक या नात्यानं आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांचं मी मन भरून कौतुक करतोय आणि त्यांच्या पुढील कार्यक्रमाला मी हार्दिक शुभेच्छा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.